नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम, Kokani Bodybuilder या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फोंडाघाटामधून आता आपण चाललोय राऊतवाडी धबधब्याकडे आणि अचानक ठरलं माझं की राऊतवाडीला जाऊन येऊया. सो माझ्यासोबत आहे प्रदीप, तर तुम्ही पण चला राऊतवाडी वॉटरफॉलला.
मित्रांनो, आम्ही निघालो होतो दुपारी 2 वाजता. आपण आता आहोत फोंडाघाटमध्ये आणि फोंडाघाट चढतोय. मनामध्ये एक वेगळीच एक्साइटमेंट आहे. तुम्हाला माहिती आहे का, फोंडाघाट हा ब्रिटिश काळामध्ये बांधलेला आहे. पूर्वीच्या काळी हे जंगल व्यापारी आणि संत प्रवासासाठी वापरायचे. फोंडाघाटचं हे जंगल सायंदर, बांबू, आंबा, जांभूळ, काजू अशा झाडांनी भरलेलं आहे. शहरांमध्ये आपल्याला अशा जागा कुठे बघायला मिळतात? ना ट्रॅफिकचा आवाज, ना गर्दीचा आवाज. इथे फक्त मिळते शांतता आणि निसर्ग. घाट चढताना मला गाडीचं एक एक वळण घेताना असं वाटत होतं की निसर्ग काहीतरी खास दाखवणार आहे आणि तसंच घडलं. जसजसे आम्ही घाट चढत होतो तशी तशी धुक्याची चादर मला सामावून घेत होती. आपण आता घाट पार करून दाजीपूरला पोहोचणार आहोत. तिथून पुढे राऊतवाडी धबधबा. मित्रांनो, दाजीपूरला आल्यानंतर गाडी थांबवली, कारण हे दृश्य नजरेखालून जाऊ द्यायचं नव्हतं. मागे जे दिसतंय ना, ते म्हणजे राधानगरी धरणाचं बॅकवॉटर. किती शांत आहे ना? तुम्हाला आवडलं का? नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, दाजीपूरमध्ये आल्यानंतर कारिवडे गावात रस्ता जातो, त्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचं.
आपण आता आहोत दाजीपूर अभयारण्यात. हे अभयारण्य ज्याला बायसन सँक्च्युरी म्हणून ओळखतात. इथलं वातावरण खूप वेगळंच आहे. आजूबाजूला नजर टाकली की लक्षात येतं की आपण खऱ्या अर्थाने जंगलात आलोय. प्रत्येक क्षणी अधूनमधून गव्यांची चाहूल जाणवते. तुम्ही नशीबवान असाल तर तुम्हाला राऊतवाडीकडे जाताना प्राणी पक्षी दिसतील. आम्हाला लांडोर दिसला.
तर फायनली मित्रांनो, आपण आता राऊतवाडी वॉटरफॉलकडे पोहोचलेलो आहोत आणि आता तुम्ही मस्त कमान बघू शकता इकडे. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो फोंडाघाटमधून. एक 1.5 तास लागला इथे यायला आणि आता आपण राऊतवाडी वॉटरफॉलकडे आलेलो आहोत. आता जाऊया, खूप मोठा वॉटरफॉल आहे.
मित्रांनो, 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होतो तिथे आपण पोहोचलोय, तो म्हणजे राऊतवाडी धबधबा. मित्रांनो, हा प्रवास मला एका गोष्टीची आठवण करून देतो. निसर्ग आपल्याला दरवेळी काहीतरी शिकवतो. राऊतवाडी धबधबा ही एक जागा नाही तर एक अनुभव आहे. जर तुम्हालाही अशा निसर्गाच्या कुशीत हरवायचं असेल तर नक्की इथे या. पण हो, इथे आल्यानंतर निसर्गाचं जतन करा, कचरा नका टाकू. या जागेचं सौंदर्य जसं आहे तसंच राहू द्या.
तर मित्रांनो, फणस खायला या. मुदली.
तर मित्रांनो, आम्ही राऊतवाडीकडे आलो, एन्जॉय केला मस्त आणि आता कंस खायला आलोय काकांकडे. तर काकांकडून जाणून घेऊया राऊतवाडी धबधब्याबद्दल.
हा राऊतवाडीचा धबधबा चालू झालेला 5 वर्षे झालेली आहे. हा, हे पर्यटक लोक इकडे येतात, आनंदात येतात, इकडं मजा मस्ती करा येतात. हा धबधबा राऊतवाडी आणि पडीतल्या मधोमध सेंटरला आहे. पुढची गावं राधानगरी आणि फोंड्या घाटातनं पण रस्ता इकडं चालू आहे. हा, हे पर्यटक लोक इकडं भरपूर जण येतात. शनिवार रविवारी ह्या धबधब्याच्या इथं गर्दी भरपूर असते. पोलीस लोक शनिवार रविवारी ह्या 5 शनिवार आणि रविवारी हा 5 वाजता धबधबा हा बंद असतोय आमच्या राऊतवाडीत. इतर वेळी सोमवार ते शुक्रवारपर्यंत खुला असतोय. आधीमध्ये पोलीस लोक भरपूर येतात, 2-3 फेऱ्या टाकतात. इकडं दंगा बिंगा झाला तर पोलीस लोकांना फोन केला तर ताबडतोब हजर होतात. हा धबधब्याचं हे वैशिष्ट्य आहे. हा ग्रीन बुकामध्ये सगळ्या ऑनलाईनवर धबधबा हा चालू झालेला आहे. मॅगी बिगी हे असे विकतात. हा इतर इतर हे व्यवसाय हा चालू असतो आमचा आणि दिवाळीपर्यंत हा धबधबा चालू असतो.
तर मित्रांनो, राऊतवाडी धबधबा एन्जॉय केल्यानंतर कणीस खाल्लं आणि आता आम्ही निघतोय घरी. तर तुम्हाला कसा वाटला हा वॉटरफॉल तो नक्की कमेंट करून सांगा. राऊतवाडी वॉटरफॉलवर आल्यावरती नक्की काकांकडून कणीस घ्या, खूप छान कणीस असतात. सो मित्रांनो, आता चाललोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत tata, bye bye, take care.